अंबरनाथमध्ये पुन्हा एकदा शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. काही दिवसांपूर्वी खाजगी व्हॅन चालकाने आर टी ओ अधिकाऱ्यांना पाहून वाहन विरोधी दिशेने पळवत अपघात घडवून आणला होता. तशीच आणखी एक घटना आज घडली आहे. फातिमा शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एका व्हॅनचा मागील दरवाजा धावत्या अवस्थेत उघडा राहिल्यामुळे दोन लहान मुले खाली पडली. वाहन चालकाच्या दुर्लक्षितपणामुळे ही गंभीर घटना घडली असून दोन्ही विद्यार्थ्यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून संबंधित वाहन चालकावर कारवाई करून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. दरम्यान पुन्हा पुन्हा होणाऱ्या अशा घटनांमुळे पालक व नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण असून त्यांनी कडक कारवाई आणि शालेय वाहन व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्याची जोरदार मागणी केली आहे.